The news line, अचूक वेधक.
भारतीय जनता पक्षाचे उमेदवार विनायक पावसकर यांच्या प्रचाराचा शुभारंभ. कराड नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदासाठी भारतीय जनता पक्षाने कराड नगरपालिकेचे ज्येष्ठ नगरसेवक आणि प्रखर हिंदुत्ववादी असणाऱ्या विनायक पावसकर यांची उमेदवारी घोषित केली. कराड शहराच्या विविध भागातून या निर्णयाचे स्वागत झाले. अनेक सामाजिक कार्यकर्त्यांनी आनंद व्यक्त केला. आज विनायक पावसकर यांनी यशवंतरावजी चव्हाण यांच्या समाधीस्थळी जाऊन अभिवादन करत आपल्या निवडणूक प्रचाराचा आरंभ केला. यावेळी आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले, कराडच्या माजी नगराध्यक्षा शारदा जाधव, सुषमा लोखंडे, रोहिणी शिंदे, माजी उपनगराध्यक्ष सुभाष डुबल यांच्यासह भाजपचे प्रमुख पदाधिकारी, हिंदू एकता आंदोलनाचे पदाधिकारी, भाजपाकडून निवडणूक लढत असलेले सर्व उमेदवार तसेच विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी लगतच्या मलकापूर नगर परिषदेसाठी निवडणूक लढत असलेले आणि बिनविरोध विजयी झालेले पाच उमेदवार देखील त्यांच्यासोबत उपस्थित होते. यशवंतरावजी चव्हाण यांच्या समाधीस्थळानंतर कराडचे ग्रामदैवत उत्तरा लक्ष्मी देवीचे दर्शन घेऊन सोमवार पेठ व परिसरात प्रचार केला. ठिकठिकाणी विनायक पावसकर अण्णांचे स्वागत करण्यात आले. व्हिडिओ जर्नालिस्ट सुहास कांबळेसह Amol Takle, the news line, Karad.
आज मला अत्यंत समाधान आणि आनंद आहे की मलकापूर नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचे पाच उमेदवार हे बिनविरोध निवडून आलेले आहेत आणि मलकापूर एक प्रगतीच्या दिशेने चाललेलं आहे, अशा प्रकारची स्थिती आज राजकीय दृष्ट्या निर्माण झालेली आहे. आज कराड शहरामध्ये प्रत्यक्ष प्रचाराचा शुभारंभ आम्ही करतोय. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आदरणीय अण्णा यांना घेऊन आम्ही पदयात्रेला प्रारंभ करतोय आणि प्रत्येक घरापर्यंत उमेदवार पोचला पाहिजे, कराडकरांच्या अडीअडचणी जाणून घेतल्या पाहिजेत आणि एक नव्या दमाची टीम ही कराडमध्ये आणि मलकापूरमध्ये तयार करण्यासाठीचा माझा प्रामाणिक प्रयत्न आहे. आज कराड शहराने भारतीय जनता पार्टीला भरभरून दिले. दोन हजार सोळा साली कराडमध्ये भारतीय जनता पार्टीच्याच नगराध्यक्षा होत्या. नंतरच्या कालावधीमध्ये त्यांचा कालावधी संपल्यावर काही काळ प्रशासक होता आणि आता परत निवडणुकीमधून आम्ही जनतेसमोर कौल मागण्यासाठी जात आहोत. मला खात्री वाटते की कराडकरांनी विधानसभेला ज्या पद्धतीनं कौल दिला तशाच पद्धतीनं कौल हा आज नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं माझे कराडकर देतील.
आज भारतीय पक्षानं माझ्यावर जी जबाबदारी दिली आहे ती अतुल बाबा आपले आमदार, त्याशिवाय बा आपल्या मा महाराष्ट्राचे देवेंद्र फडणवीस, आमचे पक्षाचे प्रमुख देवेंद्र रवींद्र चव्हाण साहेब, ह्या सगळ्यांनी त्या गोष्टीचा विचार करून जे काही मी गेल्या एक चाळीस पन्नास वर्ष काही काम केलं असेल किंवा माझ्यातनं जेवढं काही गावाची सेवा झाली असेल त्याचा विचार करूनच दिला असावा असं मला वाटतं.
The news line, अचूक वेधक.